नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाइल्स हेमोरॉइड्स किंवा ज्याला आपण मराठीमध्ये मूळव्याध बवासीर असे म्हणतो, या समस्येसाठी खूप पॉप्युलर असलेल्या डॉक्टरांकडनं भरपूर रुग्णांना दिल्या जाणाऱ्या Anovate रेक्टल क्रीम या मेडिसिनविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण Anovate रेक्टल क्रीम ही मेडिसिन नेमकं काय आहे, ही मेडिसिन पाइल्स, फिशर, भगिंदर या कंडिशन्समध्ये काम कशा प्रकारे करते, तसेच या क्रीममधले की कंपोनंट्स आपल्याला पाइल्सच्या हेमोरॉइड्समध्ये कशा प्रकारे बेनिफिशियल ठरतात, तसेच या क्रीमचा वापर कशा प्रकारे करायचा, संपूर्ण ओव्हरऑल इन्फॉर्मेटिव्ह माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता मित्रांनो शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण Anovate रेक्टल क्रीम हे औषध, ही मेडिसिन काय आहे ते थोडक्यात पाहू. Anovate रेक्टल क्रीम हा EVC limited या नामांकित कंपनीचा खूप पॉप्युलर ब्रँड आहे. या मेडिसिनच्या किमतीविषयी बोलायचं झालं तर मित्रांनो, 20 ग्रॅमच्या Anovate रेक्टल क्रीमच्या ट्यूबची किंमत 130 रुपये आहे. ही क्रीम आपल्याला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती डिस्काउंटमध्ये कमी किमतीला सुद्धा भेटू शकते. आता आपण मुख्य पार्ट या क्रीमचे की कंपोजिशन साल्ट्स काय आहेत ते पाहूयात. मित्रांनो, Anovate रेक्टल क्रीम या मेडिसिनमध्ये 3 प्रकारचे साल्ट असतात. यामध्ये फिनाइलेफ्रिन, बेक्लोमेटॅसोन आणि लिडोकेन हे 3 प्रकारचे साल्ट या क्रीममध्ये आहेत. नेक्स्ट आपण पाहूयात या क्रीमचे बेनिफिट्स किंवा उपयोग पाइल्स किंवा हेमोरॉइड्स मूळव्याधाच्या समस्येमध्ये काय आहेत. मित्रांनो, या क्रीमचा वापर मूळव्याध, पाइल्स, हेमोरॉइड्सच्या ट्रीटमेंटमध्ये केला जातो, ज्यामध्ये काही प्रमुख लक्षणे असतात. शौचाच्या ठिकाणी खाज येणे, आग पडणे, सूज येणे, तसेच आपल्याला शौचाच्या ठिकाणी कोंब लागणे, आग पडणे, ही जी काही मूळव्याधाचे, भगिंदराचे किंवा हेमोरॉइडची प्राथमिक लक्षणं असतात, या लक्षणामध्ये ही क्रीम खूप उपयोगी आहे, खूप बेनिफिशियल आहे. म्हणून ही क्रीम डॉक्टरांकडनं रुग्णांना हेमोरॉइडसाठी प्रिस्क्राईब केली जाते. मित्रांनो, आता आपण पाहूया या क्रीममधील की कंपोनंट किंवा जे कंपोजिशन्स आहेत किंवा या क्रीमचा उपयोग आपल्याला पाइल्सचा त्रास, फिशर, भगिंदरचा त्रास कमी करण्यासाठी कशा प्रकारे होतो. मित्रांनो, या क्रीममधील फिनाइलेफ्रिन हा घटक आपल्या शौचाच्या ठिकाणी जी सूज आलेली आहे किंवा आपण जे हाताला कोंब लागते जे म्हणत असतो, हे कमी करण्यासाठी मदत करतं. कारण फिनाइलेफ्रिन हे आपला जो रक्तप्रवाह आहे शौचाच्या ठिकाणचा तो सुरळीत करतं, त्या ठिकाणी जी सूज आलेली आहे ते कमी करण्यास मदत करतं. तर या क्रीममधील दुसरा जो घटक आहे बेक्लोमेटॅसोन, हे एक स्टेरॉइड आहे. हे स्टेरॉइड प्रोस्टॅग्लँडिनचं सिंथेसिस कमी करतं, त्यामुळे शौचाच्या ठिकाणी आलेली सूज असेल, ज्या ठिकाणी खाज जी होत आहे, जो लालसरपणा आलेला आहे, ही कमी होण्यास मदत होते. तर जो नेक्स्ट कंटेंट आहे तो आहे लिडोकेन. हा nerve to brain pain signal block करतो, त्यामुळे आपल्याला वेदना जी होत असतात शौचाच्या ठिकाणी त्या कमी होत असतात. त्यामुळे मित्रांनो, एकंदरीत या क्रीमचे तिन्ही कंपोनंट्स आपल्याला हेमोरॉइडचा त्रास असेल, पाइल्सचा त्रास असेल तो इम्प्रूव्ह करण्यास, रिकवर करण्यास मदत करतात व तो त्रास आपला कमी होत असतो. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा पार्ट पाहूया की या क्रीमचा वापर कसा करायचा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, या क्रीमचा वापर आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करायचा आहे. ही क्रीम फॉर एक्सटर्नल यूज आहे, त्यामुळे आपल्याला या क्रीमचा अप्लिकेशन फक्त आपल्या गुदद्वारामध्ये शौचाच्या ठिकाणीच करायचं आहे. या क्रीमचा वापर आपल्याला या क्रीमच्या कॅपसोबत एक अप्लिकेटर दिलेलं असतं, त्या अप्लिकेटरनेच करायचं आहे. या क्रीमचा वापर करण्या अगोदर आपल्याला आपली स्वच्छतेची जागा व्यवस्थित स्वच्छ करायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर या क्रीमचा वापर आपल्याला दिवसातून 2 किंवा 3 वेळेस आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपल्या स्वच्छतेच्या ठिकाणी लावायची आहे. या क्रीमचा वापर केल्यानंतर आपले हात व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ही क्रीम व्यवस्थित प्रॉपर स्टोरेज कंडिशनमध्ये स्टोअर केली पाहिजे. तर मित्रांनो, ही होती ॲनोवेट रेक्टल क्रीम या मेडिसिनविषयी संक्षिप्त माहिती. आशा करतो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व औषधाविषयी अशीच नवनवीन ऑथेंटिक व सरळ व साध्या भाषेमध्ये माहिती मिळण्यासाठी Samarth Pharmacy आपलं मराठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.